तर एक मोठी बातमी समोर येते. जेएनयूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सेंटर सुरू केलं जाते. त्यासाठी सदानंद मोरे आणि पांडुरंग बलकवडे आणि पराग मोडक यांची महाराष्ट्रातून नियुक्ती करण्यात आली आहे. जेएनयूमध्ये सुरक्षा अभ्यासाचे छत्रपती शिवाजी महाराज सेंटर सुरू करण्यात आलंय. गेले वीस वर्ष सुरू असलेल्या प्रयत्नांना यश आलंय. सदानंद मोरे, पांडुरंग बलकवडे आणि पराग मोडक यांची महाराष्ट्रातून नियुक्ती करण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्या सोबत जोडत. अजिंक्य, जेएनयूमध्ये छत्रपती शिवाजी महाराज सेंटर अखेर सुरू करण्यात आलंय.
हो, नक्कीच. नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्र उभारले जाणार आहे. यासाठी राज्य सरकारने दहा कोटीचा निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली आझादी का अमृत महोत्सव समितीची बैठक पार पडली. या बैठकीत हा निधी मंजूर करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या अभ्यास केंद्रामध्ये जे आहे ते महाराजांचे चरित्र, धोरण व राज्यकारभार पद्धती आणि तत्वज्ञान याचा अभ्यास केला जाणार आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्य विभाग आणि उच्च तंत्र शिक्षण विभागाकडून हा निधी जवाहरलाल नेहरू विद्यापीठाला वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज सेंटर सुरू जे होणार आहे त्या गेले वीस वर्षे याचे प्रयत्न सुरू होते. विशेष म्हणजे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांनी एक कोटी रुपये निधी जेएनयूला दिला होता, मात्र तेव्हा हे अध्यासन केंद्र सुरू होऊ शकलं नव्हतं. या ठिकाणी पुण्यातून सदानंद मोरे, पांडुरंग बलकवडे आणि पराग मोडक यांची महाराष्ट्रातून नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे.
जी, धन्यवाद अजिंक्य दिलेल्या माहितीबद्दल.